आशिया चषक दोन हजार पंचवीसला दुबईत धमाकेदार सुरुवात झाली आहे. सर्वात मोठी बातमी आहे बक्षिसांच्या रकमेत झालेल्या विक्रमी वाढीची. आशिया चषकात आठ संघ, दोन गट आणि एकच लक्ष आहे ते विजेतेपद. गट अ मध्ये भारत, पाकिस्तान, ओमान, युएई तर गट ब मध्ये गतविजेता श्रीलंका, अफगाणिस्तान, बांगलादेश आणि हाँगकाँग यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे चौदा सप्टेंबरला होणारा भारत पाकिस्तान यांच्यातला सामना क्रिकेट प्रेमींची उत्सुकता शिगेला पोहोचवणारा असेल. तर आज भारत युएई विरुद्ध सामना रंगणार आहे. पण थांबा, यंदा आशिया चषकात पैशांचा पाऊस पडणार आहे. आशियाई क्रिकेट परिषदेने दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी चषकाच्या तयारीसाठी बक्षिसात तब्बल एक कोटींची वाढ केली. विजेत्या संघाला दोन कोटी साठ लाख तर उपविजेत्या संघाला एक कोटी तीस लाख मिळणार आहेत. दोन हजार बावीस मध्ये श्रीलंकेला एक कोटी साठ लाख मिळाले होते तर उपविजेत्या पाकिस्तानला एकोणऐंशी लाख सहासष्ट हजार मिळाले होते. यंदा मालिकावीराची चांदी होणार आहे, कारण त्याला साडेबारा लाखांचं बक्षीस मिळणार आहे. या बक्षिसांमुळे खेळाडूंचा उत्साह वाढणार आहे. दोन कोटी साठ लाखांचं बक्षीस म्हणजे केवळ पैसा नाही तर आशियाई क्रिकेटचं वाढतं महत्त्व दर्शवत आहे. आशिया चषक दोन हजार पंचवीस मध्ये क्रिकेटचा थरार आणि बक्षिसांचा पाऊस यामुळे प्रेक्षकांचा उत्साह वाढलाय. आता आजपासून सुरू होणाऱ्या आशिया चषकात होणारी बक्षिसांची लयलूट कोण करतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.